मुश्किलों से हर बार लड़कर रास्ता निकाला है। इस घर का मालकिन माँ जैसे बेटी निकाला है। कितनी खुशी एक सेवन सिक्स सोनी सब और सोनी लिव पर।
जय शिवराय, जय शिवराय. कशा आहात? बरे आहात का? जय शिवराय. आज बघू महाराजांना कोण जय शिवराय जय शिवराय म्हणतं. महाराजांचा फोटो दिसतोय का? आज बघूयात कोण कोण महाराजांना मानता आणि जय शिवराय हा मेसेज टाकतात. चला टाका बरं कमेंट. जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणीच नाहीये का छत्रपती संभाजी शिवाजी महाराजांना मानणारे? छत्रपती शिवाजी महाराज. दिसतोय का फोटो महाराजांचा? आता कलर मध्ये आलाय. जय शिवराय. हॅलो. जय शिवराय. हाय दादा.
जय शिवराय. जय शिवराय, जय शिवराय दादा. खरंच छान कमेंट टाकली महाराजांना. फ्रेम कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. फ्रेम कशी वाटली म्हणजे विश्वास बसणार नाही मी जर सांगितलं ही फ्रेम माझ्या मुलाला भेट म्हणून कोणी दिली तर. खूप छान आहे. मस्त, धन्यवाद तुम्हाला फ्रेम आवडली त्याबद्दल. दहा जणांमध्ये एकच कमेंट आलेली आहे, एकच लाईक आलेला आहे. बाकीच्यांना फ्रेम आवडली नाही का महाराजांची? बाकीच्यांनी पण कमेंट टाकून सांगा की फ्रेम कशी वाटली महाराजांची. अरे वा, तुमचं नाव संभाजीच का? छान छान. अ कसं आहे दादा, काही गोष्टींना सांगितलेल्याच बऱ्या राहत्या, पण विश्वास नाही बसत की हे फ्रेम माझ्या मुलाला त्यांनी दिलेली आहे. आणि खूप म्हणजे त्यांनी संदेश पण असा दिला की भेदभाव नाही मानायचा. तुमचं नाव संभाजी का? माझा मुलगा I T I ला आहे दादा. ही फ्रेम सांगायचं म्हटलं तर मोमेडियनना दिली, म्हणजे खूप छान मित्र आहेत त्याचे ते. त्यांनी संदेश पण असा दिला माझ्या मुलांना, प्रोग्राम होता आपल्या इथे त्यावेळेस, की असं हे बाबा हे करायचं नाही म्हणे, भेदभाव नाही धरायचा असा. आणि घरी आले कार्यक्रमाला, खूप छान. तो औरंगाबादला आहे, संभाजीनगरला, सॉरी छत्रपती संभाजीनगरला आहे. धन्यवाद दादा, तुम्हाला ही फ्रेम आवडली त्याबद्दल. धन्यवाद धन्यवाद.
हॅलो. काही नाही दादा, संध्याकाळच्या कामाची वेळ.